रोकठोक वार्तांकन रोकठोक बातमी महाराष्ट्रातील शाळांमध्ये हिंदी सक्ती विरोधामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी वेगवेगळे आंदोलन करण्याची घोषणा केली होती मात्र आता महाराष्ट्रातील शाळांमध्ये हिंदी सक्ती विरोधात एकच आणि एकच एक मोर्चा निघेल अशी घोषणा उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे त्यांच्या या पोस्टमुळे आता राज्यातील नव्या राजकीय समीकरणाची चर्चा सुरू झाली आहे महाराष्ट्रातील शाळांमध्ये हिंदी सक्ती विरोधामध्ये सर्वच विरोधी पक्ष एकत्र येणार असल्याचे संकेत मिळत होते तेच आता स्पष्ट झालं आहे काल राज ठाकरे यांनी पाच जुलै रोजी मोर्चा काढणार असल्याचं जाहीर केलं होतं त्यानंतर लगेच उद्धव ठाकरे यांनी सात जुलै रोजी आझाद मैदानावर आंदोलन करण्याची घोषणा केली होती तेव्हापासूनच सर्व एकत्र का येत नाहीत असे प्रश्न विचारले जात होते यावर आता अखेर तोडगा निघाला असून हिंदी सक्ती विरोधात एकच आणि एकत्र मोर्चा निघेल अशी पोस्ट संजय राऊत यांनी केली आहे यासोबतच संजय राऊत यांनी राज आणि उद्धव ठाकरे यांचा एकत्रित फोटो देखील पोस्ट केलाय राज्य सरकारच्या वतीनं सूत्र स्वीकारण्यात आले त्यामुळे राज्यातील शाळांमध्ये आता विद्यार्थ्यांना हिंदी भाषा शिकवली जाणार आहे राज्य सरकारच्या निर्णयाला विरोधांमध्ये ठाकरे बंधू एकत्र आले महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा